खुलताबाद तालुक्यातील बाजार सावंगी रेल कनकशीळ भागात मागील पंधरा दिवसांपासून बिबट्याचा धुमाकूळ सुरू असून बिबट्याच्या दहशतीमुळे शेतकरी, शेतमजूर तसेच शालेय विद्यार्थी भयभीत झाले आहे. या बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी ग्रामस्थांमधून होत आहे. बाजार सावंगी ते रेल रस्त्यावर हा बिबट्या बारा आणि सोळा ऑगस्ट रोजी आढळून आला. कनकशीळ येथे या बिबट्याने चौदा ऑगस्ट रोजी रात्री त्रिंबक बोबडे यांच्या दोन बकऱ्यांचा फडशा पाडला होता. तर सोळा ऑगस्ट रोजी शुक्रवारी रात्री बाजार सावंगी ते रेल रस्त्याजवळील भागात शेतवस्तीजवळ रात्री नऊ वाजता बिबट्याचे दर्शन झाल्याने या भागातील नागरिकांनी तसेच शेतवस्तीवरील ग्रामस्थांनी फटाके फोडून या बिबट्याला पिटाळून लावले होते. शेतवस्तीवर राहणाऱ्या नागरिकांमध्ये यामुळे मोठ्या प्रमाणात भीतीचे वातावरण असून वन विभाग मात्र शांतपणे या घटनेकडे बघत आहे. अशा घटना घडून देखील वन विभागाने आतापर्यंत फक्त झालेल्या नुकसानीचा पंचनामा केला आहे. मात्र या बिबट्यास पिंजरा लावून इतर ठिकाणी नेण्यासाठी कुठलीही पावले उचलली नाही. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये मोठ्या प्रमाणात रोष पसरला असून बाजार सावंगी रेल आणि कनकशीळ या भागात बिबट्याच्या पायाचे नमुने दिसून आले असूनही वन विभागाने पिंजरा लावण्याची तसदी सुद्धा घेतली नाही. सध्या शेतकऱ्यांना ऊस, मका आणि इतर पिकांना पाणी देण्यासाठी शेतात राहावे लागत असल्यामुळे या बिबट्याचा पिंजरा लावून बंदोबस्त करण्याची मागणी संभाजी नलावडे, कैलास नलावडे, सचिन नलावडे, कनकशीळचे सरपंच संदीप निकम, भगवान कामठे, सुरेश जाधव यांनी केली आहे. सय्यद लाल, MCN news, बाजार सावंगी, खुलताबाद.
काल शुक्रवारी रात्री नऊच्या दरम्यान मी माझ्या वस्तीच्या जवळ म फोर व्हीलर घेऊन येत असताना रोड क्रॉस करताना मी बिबट्या प्रत्यक्षात पाहिला आणि तो रोड क्रॉस करेपर्यंत मी गाडीचे फोकस मारून ला त्याच्याकडे बघत होतो, परंतु माझी समोर जायची हिंमत झाली नाही. तरी वन विभागाने या विषयाची दखल घ्यावी. बरेचसे लोक म्हणतात जनावरं शिकार करायला त्याला काही नाही आहे, पण ते डुकराची शिकार झाल्याच्या नंतर आपल्याला कळत नाही. लोकाला बकरी जनावर धरल्याच्या नंतरच कळतं की खरंच बिबट्या आहे, परंतु डुकराची शिकार करता करताना आपल्याला काही जाणवत नाही की डुकरं मारले म्हणून त्या माहिती होत नाही. परंतु वन विभागानं कृपया याचं नुकसान झाल्यावर दखल घेतल्यापेक्षा अगोदर घ्यावी ही शेतकरी म्हणून एक विनंती करतो.
आम्ही आमच्या शेतात गट नंबर आठशे तेहतीसमध्ये आदरकीच्या वावरात डवरा आणण्यासाठी गेलो होतो. तर तिथे आम्हाला वाघाचे पंजाचे निशाण आढळून आले. नर आणि मादीचे दोन्ही निशाण निशाण होते.